त्या राजवाड्यामध्ये मला फाशी दिल्या जाणार.
हो
फाशी दिल्यानंतर माझा मृत्यू झालास
दादा.
की माझ्या अंगावर या ठिकाणी राजवाड्यामधली बोळवण टाकणार. ते कफन मला या माझ्या वडिलाच्या हातचं नको ताई, या राजवाड्याचं नको.
हो दादा. अरे दादा, मग
कारण ज्या पिताईचा मुलावर भरोसा नाही त्या वडिलाचे कपडे माझ्या अंगावर नको. मला तुझ्या हातचे कपडे हवे ताई.
अरे दादा, अरे
या ठिकाणी वडिलाचे कपडे मी काढून टाकणार, मला तुझ्या हातचा ड्रेस हवे ताई.
अरे दादा, अरे मी कुठं जाणार, कुठून तुला कफन आणणार दादा? अरे माझं लग्न झालं असतं तुम्ही माझ्या सासरून तुला कफन आणलं असतं रे दादा.
ताई हा ताई,
अरे मी काय करू?
मला तुझ्या हातचं कफन हवंय ताई. या ठिकाणी तरच माझ्या आत्म्याला शांती लागू शकते.
अरे दादा, अरे मी कुठून आणू, कुठं जाऊ आणू रे दादा?
हा ताई, पुढे नगरीचा चार पदराची झोळी कर आणि माझ्यासाठी भिक्षा माग, कारण तुझ्या भावासाठी कोणी पण भिक्षा देईल ताई. त्या भिक्षेचं मला या ठिकाणी कफन आण.
ठीक आहे दादा. अरे मी राजाची राजकन्या असले म्हणून काय झालं दादा?
हा
माझ्या भावासाठी या नगरीमध्ये फिरणार, या नगरीमध्ये झोळी करून फिरणार, माझ्या दादासाठी भिक्षा मागणार रे दादा.
बर, असं ना,
त्या भिक्षेचं तुला कफन आणेन दादा.
ठीक आहे ताई. म्हणून ती बहीण या ठिकाणी भिक्षा मागती कोण्या प्रकारे. आग माई भिक्षा वाडा काही, माई भिक्षा वाडा काही,
ओ माई भिक्षा वाडा काही, माई भिक्षा वाडा काही,
काही ओ माई ग भिक्षा वाडा, ओ माई भिक्षा वाडा काही,
काही आव माई भिक्षा वाडा माई भिक्षा वाडा काही,
काही इतभर पोटासाठी देवा केवडी हाटाटी,
पोटासाठी पहाटेवाडी आटाटी,
ओ इतवरा पोटासाठी देवा केवडी आटाटी,
पोटासाठी पहाटेवाडी आटाटी,
आग माई भिक्षा वाडा काही, ओ माई ग भिक्षा वाडा काही,
माई भिक्षा वाडा माई भिक्षा वाडा काही
काही हो हो, म्हणून असा धर्म कोण कोण केला बाबा?
सांगायला पाहिजे नाही.
धर्म चांगो नान केला,
धर्म सांगो
धर्म चांगो.
महिन्याची ढेपले असताना
कोणी दान धर्म देऊ नका हराम कोराला. या नगरीत दान धर्म करू नका कोणी, पैसे देऊ नका कोणी, टोपी दे त्या आता. दान धर्म कोणीच देऊ नका या हराम कोराला.
10 रुपये दिले बाई.
हाय! दान धर्म कोणी देऊ नका या ठिकाणी.
धर्म करा, धर्म करा,
धर्म करा धर्म करा
धर्म करा, धर्म करा.
धर्म करा धर्म करा.
यान देवाय तिल घरा रे रामा, यान देवाय तिल घरा.
येन देवा तिला घरावर. ओ उमाजी बाबा असताना 10 रुपये दिले बाई.
हाय! उमाजी बाबा एंट्री डबा हे का आता तुम्हाला तन्नाशी घालन मी. दान धर्म देऊ नका.
धर्म पांडवान केला,
धर्म पांडवान केला,
ओ धर्म पांडवान केला.
धर्म पांडवान केला.
अंगी देवा रामा वीरा रे रामा, अंगी देवा राम वीरा,
अंगी देवा राबविला बाई, अंगी देवा राबविला,
ओ अंगी देवा राम वीरा रे देवा, अंगी देवा राम वीरा.
अंगी देवा राबविला बाई.
अंगी देव रावविला.
हो हो
बरदारे असताना
20 रुपये दिले बाई.
वरून
अरे
बरदारे
तुम्हाला बिल्डिंग नेऊन सोडून देईन. दान धर्म करू नका म्हणल्यावर दान धर्म देतात. हरामखोराला कोणी दान धर्म देऊ नका.
समाधान भावना 10 रुपये दिले बाई.
तुझं जमन का करायला येड्या?
बाप
रेल्वे पलटी करून टाकीन. दान धर्म देऊ नका म्हणलं तर दान धर्म देतात.
घे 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 माया सारी सोडून दे, हात लावून नशिबाला रडतो धाई धाई, या संसारा पायी या परपंचा पायी ग.
हरिनाम घे. संसारा पायी अग परपंचा पायी, संसारा पायी अग परपंचा पायी.
तुम्ही म्हणशाल पैसा अडका हा इथंच राहणार आहे बर का.
तुम्ही म्हैसाला पैसा अडका आई तच राहतोय सडका.
तुम्ही म्हणशाल पैसा अडका हा इथंच राहणार आहे बर का.
तुम्ही म्हैसाला पैसा अडका आई तच राहतोय सडका.
मग मेल्यावर संग येतो माती तारे मडका.
अरे घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हाताला नशिबाला रडतो नाही नाही या संसारा पायी अग या संसारा पायी अग परपंचा पायी.
घे परपंचा पायी ना. तुम्ही म्हणशाल पोर सोर आपल्या जीवाला.
तुम्ही माणसाला पोर स्वर आपल्या जीवाला घोर.
ओ तुम्ही म्हणशाल पोर सोर आपल्या मला.
आपल्या जीवाला गोर
तुम्ही माणसाला पोर स्वर आपल्या जीवाला घोर.
मग कपडा लागता नाही रे दादा त्यांच्या अंगावर.
अरे घे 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 माया सारी सोडून
घे
सोडून दे
हात लावून नशिबाला रडतो दाई दाई या संसार
या
संसारापायी,
या परपंचा पायी.
या प्रपंचा पायी गे,
या संसारापायी, या प्रपंचापायी.
या संसारा पायी या प्रपंचा पायी, या संसारा पायी या प्रपंचा पायी गे.
आहे दादा.
अगं ताई, सर्व माय बहिणींनी या ठिकाणी माझ्यासाठी भिक्षा वाढली.
हा दादा, भिक्षा वाटली दादा, त्या भिक्षा.
ताई या ठिकाणी या भिक्षाचं मला कफन घेऊन ये आणि माझ्या अंगावरती टाक ताई.
हो दादा, ठीक आहे दादा.
ताई.